अशा कुडकुडत्या थंडीमध्ये प्रत्येकालाच गरमागरम वाफाळतं असं काहीतरी खावंसं नक्की वाटतं. ते अगदी कमी साहित्यात बनवून तयार व्हावं आणि पोटभरीचंही असावं. स्पेशली संध्याकाळच्या जेवणामध्ये ही डाळफळं आवर्जून बनवली जातात. अगदी झटपट बनवून तयार होतात आणि पोटभरीचेही असतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची. डाळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची. जर डाळीवर काही पॉलिश असेल, काही कचरा असेल तर यामध्ये निघून जाईल, म्हणून डाळ छान स्वच्छ धुवून घ्यायची व डाळ शिजेल इतपत पाणी घालायचं. अर्धी वाटी डाळीसाठी मी इथे एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालायची व यावर अगदी छोटा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळे डाळ उतू जात नाही आणि छान शिजतेही. आता याला छान मिक्स करून घेऊन कुकरचं झाकण लावून याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तुमच्या कुकरनुसार याच्या कमी जास्त शिट्ट्या होऊ शकतात. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. अगदी सैलसर पीठ मळायचं नाही. पीठ पातळ झाल्यानंतर जे आपण डाळफळं बनवून घेतो ते एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते, म्हणून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. इथे पीठ मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिट भिजण्यासाठी ठेवू. पीठ मळून होईपर्यंत इथे कुकरही थंड झालेला आहे. आता याचं झाकण काढून बघू. डाळ अगदी छान मऊसूद अशी शिजलेली आहे. अजिबात डाळ कच्ची राहिलेली नाही. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मेण्यासारखी डाळ शिजलेली आहे. आता याला रवीने फेटायची काही गरज नाही. हलकंसं याच पळीनं मॅश करून घ्यायचं. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. डाळ मॅश करून झाल्यानंतर मी इथे गॅसवर एक कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडू द्यायचं. मग यामध्ये कढीपत्ता घालायचा. त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घालायचा. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत याला परतवून घ्यायचं. टोमॅटो लवकर मऊ व्हावा म्हणून यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो अगदी लवकर मऊ होतो. इथे टोमॅटो हलकासा मऊ झालेला आहे. यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या जाडसर वाटून घालायच्या.
व याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मधून कट देऊन घालायच्या. हिरव्या मिरचीचा फ्लेवर यामध्ये खूप छान लागतो, म्हणून हिरवी मिरची आवर्जून घालावी. आता हे सर्व जिन्नस दोन ते तीन मिनिट छान परतवून घ्यायचे. परतवून घेते वेळेसच एक मिनिटभर परतवल्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालायची. हिंग अगोदर घातल्यामुळे ती करपू शकते, म्हणून दोन तीन मिनिट मऊ झाल्यानंतरच हिंग घालावी. ही डाळफळं खाण्यासाठी खूप छान अप्रतिम असे लागतात. काही भागामध्ये याला डाळफळं, चकोल्या किंवा वरणफळं असंही म्हटलं जातं. वेगवेगळ्या भागांमध्ये याला वेगवेगळी नावं आहेत. तुमच्या भागात याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. टोमॅटो छान मऊ झालेला आहे. यामध्ये आता सुके मसाले घालू. सुक्या मसाल्यांमध्ये अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा गोडा मसाला, त्याचबरोबर दीड चमचा लाल तिखट व अर्धा चमचा हळद घालायची. हे मसाले एक मिनिटभर परतवून घ्यायचे. मसाले परतवून झाल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची. त्याचबरोबर पाणी घालायचं. डाळफळ ही पातळ असतात, जसजशी ती थंड होतील तशी तशी घट्ट होत राहतात, म्हणून यामध्ये पाणी जरा जास्त घालायचं. ही डाळ केल्यानंतर असं वाटत असेल की खूप पातळ झालेली आहे, पण जेव्हा डाळफळं बनवली जातात तेव्हा ही डाळ आपसुकच घट्ट व्हायला लागते, म्हणून बनवते वेळी याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ ठेवायची. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ व भरपूर कोथिंबीर घालायची व उकळण्यासाठी अगदी लो गॅसवर ठेवायचं. एका साईडला डाळ उकळत ठेवलेली आहे व याची गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. तोपर्यंत इकडं चपाती बनवून घेऊ. त्यासाठी ते पीठ अगदी छान भिजलेलं आहे. परत याला हाताने मळून घ्यायचं. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे व ज्या पद्धतीची आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीचं लाटून घ्यायचं. पण चपाती थोडीशी जाडसर असती, याला अगदी पातळ असं लाटून घ्यायचं, जाड लाटायचं नाही. चपातीला लाटतेवेळी आपण पीठ लावतो, पण याला पीठ लावायचं नाही. हलकंसं तेल लावून घेऊन याला लाटायचं. पीठ लावल्यामुळे याची कन्सिस्टन्सी तर अगदी दाट होतेच, पण ते एकमेकांना चिकटूही शकतात, म्हणून याला तेल लावून लाटून घ्यायचं. इथे पाहू शकता या पद्धतीने अगदी पातळ असं लाटून घ्यायचं. तुम्हाला मी इथे याची साईज दाखवते. अगदी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता याला कट करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याने कट करून घ्यायचं. मी इथे सुरीने कट करून घेत आहे. तुम्हाला ज्या शेपचे आवडत असतील त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी ते स्क्वेअर शेपमध्ये कट केलेलं आहे. तुम्ही डायमंड शेपमध्येही बनवू शकता किंवा एखाद्या छोट्याशा डब्याचं टोपण घेऊन गोल गोल असेही कट करून घेऊ शकता. संपूर्ण कट करून घेतल्यानंतर एक एक उकळत्या डाळीमध्ये घालायचे आणि याला छान शिजवून घ्यायचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा.
आता या डाळीमध्ये कट करून घेतलेली फळं घालायची व याला शिजण्यासाठी ठेवायचं. तुम्ही म्हणाल सुरुवातीला घातलेली फळं अगदी जास्त शिजतील व शेवटी घातलेली शिजणार नाही, तर तसं होत नाही. ते गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे व चपाती लाटून घेण्यासाठी अगदी काही सेकंदच लागतात, त्यामुळे सर्व एकसारखे शिजले जातात. बऱ्याचदा काय होतं, संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवायचं हे सुचत नसेल तेव्हा तुम्ही ही डाळफळं बनवू शकता. झटपट तर बनतातच, पण पोटभरीचंही आहे, म्हणून एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पोळी बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला पातळ लाटून घ्यायचं, पण लाटतेवेळी पिठाचा वापर करायचा नाही व नंतर चाकूने कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर उकळत्या डाळीमध्ये सोडायचं व याला शिजण्यासाठी ठेवायचं. डाळफळं शिजतेवेळी सतत सतत यामध्ये पळी घालायची नाही, त्यामुळे ते एकमेकांना चिकटू शकतात व याचा लद्दा होऊ शकतो. संपूर्ण वरणफळं बनवून घेतल्यानंतर याला दहा मिनिट शिजण्यासाठी ठेवायचं. दहा मिनिटांमध्ये अगदी छान असे शिजले जातात. ही डाळफळं तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. कुकरमध्ये जर बनवत असाल तर पहिल्यांदा डाळ शिजवून घ्यायची व कुकरमध्ये फोडणी देऊन याच पद्धतीने पण कुकरमध्ये एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घ्यायचं. कुकरमध्ये बनवत असाल तर एका शिट्टीमध्ये ही वरणफळं अगदी छान शिजली जातात. याची आंबट तिखट चव अगदी भन्नाट अशी लागते. नक्की एकदा या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. इथे वरणफळं शिजवून तयार झालेले आहेत. गरमागरम वरणफळ, त्यासोबत शेंगदाणा चटणी असेल, पापड किंवा काहीच नसेल तर साजूक तूप घालायचं आणि गरमागरम सर्व करायचं. गरमागरम खाण्यासाठी तर अप्रतिम असे लागतात. इथे आपले वरणफळ, डाळफळ किंवा चकोल्या म्हणा बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.